Afternoon. तर चला, आपण आज चाललेलो आहोत मुंबईला. त्याकरता आपण आता खूप दिवसांनी व्लॉग बनवतोय आणि आपल्याबरोबर आहेत कनक सर, दीक्षिता मॅडम आणि मनाली शेफ आणि हे धनंजय उर्फ जय. तर आता आपण पोचलेलो आहोत भिवंडी बायपासला आणि खूप मोठी गर्दी आहे इथे, तुम्ही बघू शकता. बघा, खूप ट्रॅफिक आहे. हां, तर चला बघूया आता किती वेळ लागतो पुढे जायला. Bye bye. बघा तुम्ही, 1, 2, 3, 4, 5 आणि 6, 6 लेन रोड आपल्याकडे झालेला आहे. त्याबद्दल सरकारचे खूप खूप धन्यवाद. बनवताना तर आपल्याला 4 लेनच सांगितलेला हा रोड असेल, पण 6 लेन झालेले आहेत. बघा, आता आपण इथे पोचलेलो आहोत भिवंडीमध्ये आणि हे लोक लॉलीपॉप खात आहेत. मनालीला तर एवढी भूक लागलेली, चिकन क्रिस्पी घेण्यासाठी थांबलेलो. तिला लास्ट टाइम कुठे खाल्लेली तिथे आवडलेली, पण तिकडे फक्त लॉलीपॉप रेडी होते सध्या. मग आता खातायत मस्तपैकी आणि कनकने लपवलाय, बघा तुम्ही बघू शकता, दोन दोन पीस हापसले त्यांनी.
एकच.
गंपू, काय टेन्शन मध्ये आलाय तू? काय विषय काय आला तुला? हा.
शुभारंभ केलाय त्यांनी. सदम्यात गेलाय तो. प्लीज गाईज, कमेंट मध्ये कॉंग्रॅच्युलेशन बोलावे.
हे बघा, फर्स्ट टाइम मूड त्याचा खराब दिसतोय. आता फायनली आम्ही ठाण्यामध्ये प्रवेश केलेला आहे आणि तुम्ही बघू शकता, टोटल 2.5 तास लागले आम्हाला ठाण्यामध्ये पोहोचायला 33 किलोमीटरसाठी. म्हणजे तुम्ही विचार करा किती ट्रॅफिक असेल. एवढ्या वेळात आम्ही मुंबईला पोहोचलो असतो, रिटर्न पण आलो असतो. सो आता फायनली मुंबईमध्ये प्रवेश केलेला आहे. बघू शकता, 2.75 तासानंतर टिटवाळ्यावरनं मुंबईला यायला लागलेले आहेत. मुंबईला म्हणजे मुलुंडला पोहोचलोय आता. सो आता पुढे आपल्याला जायचं आहे, एक सरप्राईज आहे घरच्यांसाठी, ते त्यांना आम्ही नंतरच सांगणार. सो आता आपण परत आलेलो एकदा लिंकिंग रोडला,
काका बरं.
आग्रहा खातीर मनाली शेठच्या.
काका कपडे घेणार आहे.
हा, तर चला.
आता परत एकदा आपण आलेलो आहे टीम हॉर्टनला. आता स्टारबक्स नाही, आता टीम हॉर्टन नवीन फेवरेट झालेला आहे. आता आपण आलेलो जिमीज बर्गरमध्ये, कनकचा फेवरेट आणि मनालीचा फेवरेट जिमीज बर्गर. तुम्ही बघू शकता जिमीज बर्गर, पॉज करून मेनू. बर्गरचे वेगवेगळे टाईप्स आहेत आणि जर तुम्हाला बेवरेजेस हवे असेल सो बघा, वाव, जम्बो बर्गर, सगळ्यात मोठा बर्गर याच स्टोअरमध्ये मिळतो. बघा आता आपण पोहोचलेलो बँड स्टँडला आणि बघा हे समोर मन्नत शाहरुख खानचा बंगला आणि इकडे समुद्र बघा कसा पूर्ण. सो बघा आता आम्ही पोहोचलेलो आहोत एअरपोर्ट रोडला आणि आता एक 10 मिनिटात आम्ही पोहोचू तिथे एअरपोर्टला. आणि हे एक सरप्राईज आहे फॅमिलीसाठी. आमची Nishika जी जॉर्जियाला MBBSच्या शिक्षणाकरता गेलेली होती, ती तिचं फर्स्ट इयर कंप्लीट करून पुन्हा भारतात परतलेली आहे आणि आम्ही तिला पिकअप करायला आलेलो आहोत. पण घरी आम्ही कोणाला सांगितलेलं नाही आहे, कारण की त्यांना सरप्राईज द्यायचं आहे आणि परवा 28 तारखेला तिचा बड्डे पण आहे. सो घरच्यांसाठी एक खास सरप्राईज तिला द्यायचं होतं. सो म्हणून आम्ही असा प्लॅन केलेला होता की घरी कोणाला सांगितलेलं नाही, फक्त एवढ्या 5 जणांनाच आम्हाला माहिती होतं. तुम्ही बघू शकता. सो
काका डोंबिवली पार केली आता पेंढारकर कॉलेजच्या इथे.
मस्त. चला आता कॉलेजला आपल्या पोहोचलो एअरपोर्टला की मग तुम्हाला दाखवतो. आता आपण एअरपोर्टमध्ये पोहोचलेलो आहोत, एअरपोर्ट रोडला, आणि ऑलमोस्ट 1 किलोमीटर आहे आता आपण एअरपोर्टपासून. आणि तुम्ही बघू शकता छत्रपती शिवाजी महाराज इंटरनॅशनल एअरपोर्ट. सो तुम्ही बघा, आणि आमची निशिकाची फ्लाईट लँड झालेली आहे आणि आमचं तिचं बोलणं पण झालं लोकल नंबरवर.
Rupees 100 received on PhonePe.
बघा.
हॅलो.
सो आता आपण पोचलेलो आहे पार्किंगमध्ये. बघू शकता, पार्किंग पण एकदम खचाखच फुल भरलेली आहे. आणि बघा, फुल पार्किंग भरलेली आहे. आणि हा निशिकासाठी बुके घेतलेला आहे. Welcome Nishu, welcome. So बघा, बास्किन रॉबिन्स, कोस्टारिका रेस्टॉरंट आणि हे चाय पॉइंट. सो बघा तुम्ही मुंबई एअरपोर्ट. सो आता आमची Nishika आलेली आहे, बघू शकता तुम्ही. बघा, Nishika आलेली आहे. Welcome, welcome Nishika. बघा, Nishika आलेली आहे. चला, हे ना, चला या बाय इकडे. येस. हा हा, नको उचलू. Nishika आलेली आहे. तुमचा घे का नाही?
निशू दीदी काय खाते? निशू दीदी, हे दाखव हे.
Welcome Nishu.
आम्ही काढणार Photo.
हा, welcome Nishu. हे मंडळी रियुनियन के झालेली आहे. जेवण्याकरता पर्शियन दरबारमध्ये आलेलो आहेत कॅप्सा राईस खायला आणि डेझर्ट कुनाफा. व्हेज पर्शियन दरबारमध्ये व्हेज माणूस आलेला आहे. या या, जेवायला या. चिकन कॅप्सा राईस, ग्रेव्ही आणि हे रायता. आणि हा.
कशी आहे बिर्याणी काका?
सांग.
केपसा. ओ my God, मामी मला नाही बोलली कधी.
घे कर. कट कर बापूस.
Welcome.
Welcome.
Cake खावा, केक खावा लवकर.
ए नीर नीर Neer.
SS Baker special.
SS baker special.
मला मामा थोडासाच बघा.
हा हा हा.
बस एवढंच.
Hey, तू कभी आई नॉटी?
दीदी आली.
मामा, मामा,
काय सरप्राईज दिलास? ते स्ट्रॉबेरीचा घेतलाय.
ही रडते का?
येडी.
रडते का? चला. हाय मामा, आताच पहिले तुम्हाला भेटायला आले. मम्मी,
कशी काय ग? कापतोय.
सांगितलं पण नाही.
सांगलं पण नाही.
आई,
मी माझ्या डोळ्याचं या झालं एकदम.
आई,
तू कशी काय?
मी हे लोक आले मला घ्यायला.
अरे,
आई कुठे? आई, आई, आई.
आई कुठे?
आई नाही ना.
मग आरती मग सांगा ना बाई, मला सांगा.
विजय काका कुठे आहे?
जायचंय त्याला हे करायला.
तिकीट काय नाही
हे 2 महिन्यापासून झालेलं आहे.
आधी जाऊन ते ये.
करिश्मा आत्या सोडायला आलेली, करिश्मा आत्या स्टेशनला.
ते कापायचं का? नुसती तिथं राहतो काय?
जा ना तू मास्क.
आहे तरी
आरती ते बूट घाल, बूट काढ ग.
बाहेर चला बाहेर.
बाहेर, बाहेर, बाहेर. विजय का? विजय का?
अरे अरे, ही कधी आली? हा?
आता.
अरे, ही इकडे पळत आली तरी पण मी बोलणार निशिका कशी, निशिका कशी? तरी मी बोलणार होतो तू निशिका सारखी कशी काय आली?
मी म्हणलं झालं काय? अरे याला मी विचारतो का ह्यो का आला, तरी मी याला सरांना बोललो, अरे ह्यो का आला रे, का आला? तो बोलतो मी तिथं आलो.
काका, आता प्लीज तू दोन नीता काकीला नाही सांगायचं, नीता काकीला आणि गुरुला.
नीता काकीला काका तिला घेऊन ये ना. नीता काकीला घेऊन ये ना प्लीज.
नाही घेऊन येण्यापेक्षा चल ना आपण जाऊ.
काका पण मला माझ्या फ्रेंडकडे पण जायचंय.
मग तू
नीता काकी, नीता काकी, नीता काकी.
ही
याला मी आत्ता केलेलं पण तिथे थांब, मी 5 मिनिटात. आई ग.
तो बघ.
ही कशी काय आली पण आता सकाळी ती विचारत होती मला.
लगेच बंद बंद बंद.
हे रडतं बघ कसं यो.
जानू जानू पण रडत.
आई ग.
मग आत्या पण आले का?
नाही, आता संध्याकाळी येणार आहे.
जानू अशी रडत होती ना.
बाबा.
तुझ्या इकडं.
अरे तू बघायला आलेली निशू तू.
घे बाबू तुला पाणी.
तुझ्यासोबत आली का ही? अरे आम्हाला माहितच नाही, मला शपथ.
आता मला बोलला, आता मला बोलतो मम्मी का नांदिवलीला गेले, मी 5 मिनिटात फोन करतो बोलतो मला. हाय बाबा, आताच कसं आहे?
पाहिजे.
बघितलं आधी.
हो हो. अरे अरे अरे, ओय बस, ही रडायला लागली, रडायला लागली.
काका बोलत.
काका बोलत.
ओय!
आता काय चालेल? कधी आले तू?
हा?
आता म्हणजे.
आई.
Nishika दीदी.
आई कशी काय?
यो यांनी घाण केली मम्मी, सांग ना
कशी काय अचानक?
पागल आहेस हा.
सगळे व्हिडिओ घाण कर. चालत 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 चालत
दुपारी झाली ती.
काल आले मी आई.
तेव्हाच मला फोन हो, फोन फोन हो फोन.
पाय पडते मम्मी सरत. मम्मी
रामकृष्ण हरी देवा.
मम्मी पण आली अख्ख्या व्हिडिओ मध्ये झाडू मारत काय.